आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या अनेक दिवसापासून मेहकरमध्ये वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. मेहकरचा मुख्य रस्ता ऐंशी फुटाचा झालेला आहे. रस्त्याचं रुंदीकरण सुद्धा झालेलं आहे. मात्र एवढा मोठा रस्ता होऊन सुद्धा काहीच फायदा नाही. वाहतूक नेहमीच जाम होत असते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी दुकानं आहेत त्या दुकानातील काही दुकानदार आपल्या दुकानचे बॅनर बोर्ड, काही इतर वस्तू रस्त्याच्या जवळपास लावतात. त्यामुळे काही वाहने वाहनधारकांना रस्त्यावर उभी करावी लागतात. यामुळे कमालीचा त्रास होत आहे. याकडे नगरपालिका यांचे बिलकुलही लक्ष नाही. या संदर्भात आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी आढावा घेऊन सदर अतिक्रमण हटवून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी यावेळी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्र सरचिटणीस गिरधर पाटील ठाकरे यांनी केली आहे.
मेहकरमध्ये गेल्या काही दिवसापासून वाहतुकीचा खोळंबा होत आहे. सणासुदीचे दिवस आहे. अ, लहान मोठी वाहने, मोटरसायकल, फोर व्हीलर यामुळे वाहतूक जाम होत आहे. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गिरधर पाटील ठाकरे साहेब. आपण त्यांच्यासोबत वाहतुकी संदर्भात बोलूया. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
ही वाहतुकीचे खोळंबा आला सणासुदीचा, याच्याबद्दल काय?
नमस्कार. वाहतुकीचा खोळंबा असा होऊन राहिला की मेहकर आपले ठाणेदार जे आहेत, कर्तव्य दक्ष ठाणेदार आहेत शिंगटे साहेब, परंतु पोलीसवाले ही जी यंत्रणा आहे ही कुठल्याही परिस्थितीत ट्राफिक ज्यावेळेस जाम होती त्यावेळेस इथं कोणीही हजर नसते, त्याच्यामुळं हे पब्लिकला त्रास होऊन राहिला. आणि आज रोजी तर महालक्ष्म्या बसून राहिल्या, गणपती उत्सव चालू आहे, त्यामुळं या ठिकाणी नगरपालिका म्हणा, नगर प्रशासन म्हणा, शिवो शिवो काही हजर नसतात, कारण शिवोसुद्धा हे आठ दिवसाले चार दिवसाले या ठिकाणी येतात. शिवोचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. लोक रस्त्यावर गाड्या लावतात, परंतु हे नियंत्रण करणारं, नियंत्रणमध्ये आणणारं या ठिकाणी कोणी नाही. म्हणून या ठिकाणी हे जे आज पूर्ण लोकांना, जनतेला जो त्रास होऊन राहिला, हे नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन, परंतु माझी एक ठाणेदार शिंगटे साहेब हे कर्तव्यदक्ष ठाणेदार असून त्यांना एक विनंती आहे की आपण मेहकर शहरात ट्रॅफिकच्या बाबतीत हे रोजचंच दुखणं झालेलं आहे, यावर आपण तात्काळ काहीतरी मार्ग काढून हे सर्व ट्रॅफिक सोयीस्कर करावी अशी या ठिकाणी नगर परिषद सीओ आणि ठाणेदार आदरणीय शिंगटे साहेब यांना मी जनतेच्या वतीनं या ठिकाणी करीत आहे.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे, पोलीस विभागाच्या वतीनं त्यांचे होमगार्ड आणि पोलीस पथक नियुक्त आहे, दोन्ही या ठिकाणी नियुक्त येतं. पण हे जे दुकानं रस्त्यावर थाटल्या जातात आणि हे जे मोटरसायकली, फोर व्हीलर रस्त्यावर राहतात, मग नगरपालिकेचं काम नाही का कारवाई करायचं?
नगरपालिकेचा विषय असा आहे की शिओ महिन्याले जास्तीत जास्त शिओ कापरे साहेब हे दोन वेळ येतात. कुठल्याही गोष्टीवर शिओ कापरे साहेबाचं लक्ष नाही. रस्त्यावर लोक चालत असताना दुकानं रस्त्यात लावलेले आहेत, परंतु शिओ हे झोपलेले आहेत. त्यांना आता जागी करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. हे पूर्ण पोलीसवरच कोणती गोष्ट ठपका ठेवून चालणार नाही. हे नगरपालिकेचं सुद्धा त्या ठिकाणी काम आहे आणि नगरपालिकेनं तात्काळ याच्यात लक्ष घालावं, शिवोनी लक्ष घालावं. आणि जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना एक माझी विनंती आहे की शिओ साहेबाची कान उघडणी करून मेहकरच्या ट्रॅफिकच्या बाबतीत तात्काळ चांगला निर्णय घेऊन जनतेचा जनतेला सोय उपलब्ध करून द्यावी, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.